करतच नाही आज, किडनीपासून करतो. आज जरासा गारवा कमी आहे, म्हणजे थंडी कमी आहे, पण हाय थंडी. किती पाच सहा दिवस झाले ना आज आलोय त्याला. हां, पाच सहा दिवस झाले की आलो नव्हतो मी, त्या ते आज आलो. <clears throat> जरा माझी तब्येत बरोबर नव्हती ना, आता हाय बरी. सर्दी खोकला आहे आणखीन थोडा थोडा. <coughs> हळूहळू करत कधी जास्त मला खोकला कधी लागला का मला खोकला सहन होत नाही. बाकीच काहीतरी असू द्या, ते करेल मी सहन, पण सर्दीन खोकला सहन होत नाही. चला, या लाईव्ह सुरू झालेली आहे आपली. आणि लोक बदलले राव, चार पाच दिवस लाईव्हवरती आलो नाही तर सगळे विसरले मला. कुणी सुद्धा बोललं नाही कमेंट बॉक्समध्ये की दादा लाईव्हवरती काय येत नाही. बरं, आता यायला लागलोय ना तर लवकर असे येत नाहीत. म्हणजे आपली माणसं कुठं गेले ती? यूट्यूब तर ॲक्टिव्ह असतीलच, कारण व्हिडिओ तर बघतेतच माझे सर्वजण. उदाहरणार्थ रफिकाताई, पूनमताई, चांदताई, प्रीतीताई, आणखीन म्हटलं तर खूप सारे जण आहेत असे. Welcome वैशालीताई. बोल दादा, जेवण झालं का? हा ताई, मी जेवलो. तुमचं झालं जेवण वगैरे? वैशालीताई, तब्येत वगैरे कशी आहे? जेवण वगैरे झालं का तुमचं? कशा आहात ताई? आवाज येतोय ना? मग तिला ताई, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय मानव धर्म, जय हिंदुस्तान, जय हिंद, जय भारत. झालं का जेवण दादा? हो प्रीतीताई, मी आत्ताच जेवण वगैरे केलं आणि नंतरच आलोय. तुमचं झालं ना प्रीतीताई जेवण वगैरे? आवाज येतोय का प्रीतीताई माझा? हो, मी पण जेवले. वैशालीनं आत्ता रिप्लाय दिलाय म्हटल्यानंतर जरा माझा आवाजच ब्रेक होतोय किंवा लेट येतो. मला काय होतंय, तुमच्या कमेंटच लेट येतात माझ्याकडे, मग त्यामुळं ना माझ्याकडनं लेटच रिप्लाय जातोय. प्रीतीताई, कशा आहात तुम्ही? जरा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या तुम्हाला पण मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा प्रीतीताई, वैशालीताई, हॅपी न्यू इयर. आपलं लेट झालं पण थेट झालं.
मी मस्त आहे. हां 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 हां. हे येतात येतात म्हणजे काय व्हायला लागलंय, कमेंट्स उशिरा यायला लागल्यात माझ्याकडे, त्यामुळे खूप मिस केलं मी सगळ्याच चार पाच दिवस. तुम्ही कशा आहात दादा? मी मस्त प्रीताताई, मी मस्त आहे. तर फक्त सर्दी खोकला वगैरे आहे ना, त्यामुळं मी लाईव्हवरती काय आलोच नाही चार पाच दिवस. तर आता झाले आपले पहिल्यासारखं आणखीन सुरू. <coughs> येत जाईल असा टाईम काढून काढून, थोडाफार वेळ थोडाफार वेळ. जास्ती नाही थांबलं तरी पण थोडा वेळ थांबेल, करेल, जाईल, असं करत जाईल. आपले बाकीचे मेंबर्स कुठे गेले प्रीताताई? प्रीतीताई, आपले बाकीचे मेंबर्स कुठे गेले? त्यांना पण हाक द्या बरं जरा, वडा खेचा. काय जेवण केलं दादा? प्रीतीताई, मी जेवलो बघा शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि ज्वारीची भाकरी. <coughs> अं, तुम्ही काय खाल्लं प्रीतीताई? दादा पोरं कसे आहेत वहिनी? पोरं पण मस्त टकाटक, वहिनी पण मस्त. पोराचं शाळा चालू आहे, जात्यात शाळेमध्ये, अभ्यास पण करतात त्यांचं ते येऊन, थोडं खेळतात पण चालू आहे म्हणायचं. येतील येतील दादा, सगळे जेवण करून येतील. हा, जेवणच चालू असेल आणि पूनम ताईचं चपात्या बनवायचं चालू असेल. हा हा. आपली चांदताई येईल आता. आता आपले सगळेच लोक येतील, सगळेच आपले. काय माहीत माझ्याकडं नेटवर्कचा काय साडासती लागते काय माहीत. मला ना जास्त लाईव्ह न येण्याचं कारण म्हणजे हेच आहे की बाबा की मोबाईलला हातात पकडावा लागतोय. मोबाईल खाली ठेवला कमी की नेटवर्क निघून जातं. मग त्यामुळं मला मोबाईल हातातच पकडावा लागतोय आणि होतंय असं, हातात पकडून पकडून माझं ना हातच दुखायला लागतंय. <coughs> मग ते हात दुखत असल्यामुळं पण मी जास्त लाईव्हवरती येत नाही आहे. दादा, मी अजून जेवण नाही केलं. नेटचा प्रॉब्लेम आहे. झालं तुमचं मी आणि पण आवाज काय गेला का काय आहे दिगंबर दादा. काय माहीत ना, जर चांगलं असं समोर पाहायलाच भेटत नसेल तर ते जातात निघून. म्हणजे कसं आपल्याकडं प्रॉब्लेम जातात निघून. म्हणजे कसं आपल्याकडं प्रॉब्लेम आहे ना ह्या नेटवर्कचं, आहे ना ह्या नेटवर्कचं.
ते आपण जे आपले आपले रोजचे आहेत येणारे त्यांना बा याच्याकडं असतोय नेटवर्कचा प्रॉब्लेम, त्याकडं फिरतोय अधूनमधून गोल गोल, म्हणून काय करतात ते घेतात समजून. पण जे नवीन आहेत म्हणा, जसं की दिगंबर कुलकर्णी हे दादा आले, त्यांनी रामराम कमेंट टाकली, मी पण रिप्लाय दिला, पण ते गोल फिरल्यामुळं केल्यामुळं त्यांना पोचला का नाही काय माहीत, गोल फिरल्यामुळं केल्यामुळं त्यांना पोचला का नाही काय माहीत, मग त्यामुळं आहेत का गेले ते काही सांगू शकत नाही. आणि आता तर काय ते शॉर्ट सारखंच <coughs> लाईव्ह स्क्रोल केलं की दुसरी लाईव्ह समोर, असं आहे ना. तर जे आहेत आपले ते थांबलेले असतील. Thank you, धन्यवाद. माझ्या भावांनो, ताईंनो, दादांनो, मित्रांनो, तुमचं खरंच मनापासून. आवाज बरोबर नाही येत दादा, काय करावं प्रीताताई, या आवाजाला करावं काय नेमकं तेच कळेना. अरे आवाज मेरा जोर से जा रे बाबा, रे नेटवर्क या जरासं काय माझ्याकडं आल्याच्या नंतर गोल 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 गर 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 फिरायला लागतोय रे. जरा दम फिम काढत जा की का का र नेटवर्क या असं करत जाऊ नको का दोस्ता. <clears throat> माझा दोस्त कुठं गेला आज? वो गया होगा गारव्या में, गोदडी में सोने के लिए. <laughs> मी पण ना एक रग घेतला, ब्लँकेट, तो ब्लँकेट असा पांघरून मस्तपैकी बसलोय येऊन घराच्या बाहेर. म्हटलं थोडा वेळ यावा. दादा बॅग जाऊन रिटर्न या. ओ बापरे, बॅग जाके रिटर्न नाही ना प्रीता दीदी, आता बॅग जाऊन परत नाही येणार, गेलो तर जाणारच आता. कारण हे काय किती जरी केलं का मी बॅग जाऊन जरी आलो तरी पण ते नेटवर्कचा प्रॉब्लेम होणारच. Like done, thank you मेरे भाई, मेरे जान, मेरे मित्र अमोल, स्वागत तुझं आपल्या लाईव्हमध्ये. एक्झाईट एक्झाईट तू आता तसंच परत जर करत राहिलास का तर शिव्या खाशील माझ्या. <coughs> तुला आवाज येतोय ना माझा? दादा हाय, नमस्कार, मी लाईक केलं, thank you Priyanka ताई, thank you, धन्यवाद धन्यवाद. माझे प्रत्येक व्हिडिओ बघतात प्रियंका ताई, सुजाता करंजीकर ताई, प्रीता ताई, पूनम ताई, चांद ताई, आणखी म्हटलं तर आपल्या खूप साऱ्या ताई दादा आहेत जे की ते माझे रोज कंटिन्यू रेग्युलर व्हिडिओ पाहतात आणि तिथं कमेंट पण टाकतात. रफिका ताई, आपली रफिका परदेसी, सगळे आणखीन म्हटलं तर खूप जण असतात की त्यांचे ना रोज कमेंट असतात. Thank you. Amol आवाज येतोय का रे? प्रियंका ताई आवाज येतोय का माझा? Thank you Priyanka ताई, लाईव्हवरती आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अमोल आवाज येतोय का?
अरे गेला का रताळा? पाच लाईक डन दादा. Thank you प्रीताताई, धन्यवाद. <clears throat> प्रियंकाताई, जेवण वगैरे झालं का? प्रियंकाताई, आवाज येतोय का माझा? प्रीताताई, प्रियंकाताई, आवाज येतोय का? अमोल, अर लक्का असं काय करायलास तू पण? तो विजू दादा करायचा बघ सेम तुझ्यासारखंच माग यायचा, like done bye, like done bye. <clears throat> असं केलं का राग येते बघ. आता येतो, येतोय ना, धन्यवाद. विजू दादा असंच करायचा पहिला ना काही दिवस यायचा, like done bye exit, like done bye exit. मग माझं डोकं हालतंय बघा अमोल्या तुझ्यावरती. लईच आगाऊपणा करायलास तू मित्रा. हातकडी टाकावी लागेल मग तुला. बेड्या बेड्या, जंजीर जंजीर काय म्हणतात त्याला. हम्म तेच करावं लागेल वाटतंय आता. <coughs> थांब, सकाळी काकूंनाच फोन लावतो का. लय नाटकं करायलास होय. तुला काय वाटतं नंबर नाही मिळणार मला? दादा, मी फिरायला गेले होते म्हणून मी थोडे दिवस व्हिडिओ नाही बघितले. हो का प्रियंका ताई, काय हरकत नाही ना ताई, आता बघायचे, जसं टाइम भेटेल तसे बघून काढायचे. काहीच हरकत नाही आहे, काहीच हरकत नाही, बिलकुल हरकत नाही. दादा आवाज येतोय, thank you. चाळीस जण आहे, बोलत नाही कोणी, वरच बसलेत. होय ना प्रीता ताई, किती जण येतात जातात येतात जातात, बोलत नाही. जाऊ द्या, जे आपले आहेत ते आलेत, ते कमेंट करत आहेत. रामदास पाचपुते कुठं आहे रे? घरी आहे ना दादा? कसा आहेस रामदास दादा? Welcome. नमस्कार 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 रामदास दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? खूप दिवसाने आलात. खूप दिवसापूर्वी आलतात, त्याच्यानंतर आज खूप दिवसाने आलात. काय मग झालं का जेवण वगैरे रामदास दादा? होय, ये क्या हो गया? काय करतोय रे रामदास दादा? काहीच नाही, लाईव्ह ऑन केलाय आणि बसलोय. बाकी काय मग, जेवण वगैरे झालं तुमचं? गेला ना तो, जाऊ द्या. प्रीता, मी तुला डन केलं, तू पण मला कर. करतील करतील. प्रीताताई, एकमेकांना सपोर्ट करा. म्हणजे काय यांना काय व्हायला लागलंय काय माहीत. मी जरासा काय चार पाच दिवसाचा ब्रेक घेतला की यायलेत की पळायचलेत, यायलेत की पळायचलेत. आता अमोल आला, लाईक करतो करून पळून गेला. तू दिसेना, मी दिसणारच नाही ना रामदास दादा, अंधारात बसलोय म्हटल्यानंतर कुठला दिसणार. Thank you.
हे असं काय करायला लागला हो भावांनो, ताईंनो? म्हणजे कसं मूड जातोय ना असं कमेंट वगैरे सगळेजण असले बोलायला मजा पण येते. आणि किती मिस पण केलोय मी सगळ्यांनाच. मग सगळेजण यायला पाहिजे होते ना. बरं हा अमोल आलेला लाईक डन करून गेलाय. म्हणजे आता याला काय झालं? Thank you प्रीताताई. करायचं असंच एकमेकांना सपोर्ट आणि असंच करत करत आपला काम कंटिन्यू करत राहायचं व सबस्क्रायबर पण वाढतात हळूहळू. आता केलं नाही बरं, बरेच दिवस झाले डन करून. मुंबई जायचं जरांगे पाटीलला बरोबर होय का? त्यांच्याबरोबर चाललाय का रामदास दादा? ठीक आहे ठीक आहे, जावा जावा जावा. दादा माझ्या I डीची लिंक कम्युनिटीला टाक ना. प्रियंका ताई काय कर, <coughs> सकाळी आठवण करून दे प्रियंका ताई मला. दिवसभर कम्युनिटी पोस्ट रँकिंगमध्ये पण जाईल आणि काय वाढतील ते वाढतील. आणि कसं कमेंट टाका तुम्ही माझ्या व्हिडिओ खाली आता, नाहीतर मग सकाळी तर व्हिडिओ मी अपलोड करेलच, त्याच्या खाली टाका. म्हणजे कसं माझ्या आठवणीत राहावं, लक्षात राहावं. <coughs> काय होतंय की बाबा कामामुळं ना जरा लोड असल्यामुळं जातंय डोक्यातनं. दादा माझे मिस्टर आलेत तर मी लवकर जाते बरं. हा मला माहिती आहे प्रियंका ते ते तुमचं प्रॉब्लेम असतंय ना, ज्याच्या त्याच्या घरच्यांना पण वेळ द्यावाच लागतोय ना. तर ठीक आहे, धन्यवाद पंधरा मिनटं दिलेत तुम्ही माझ्यासाठी. आता हळूहळूस टाईम कमी घेत जाईल मी. आता करेल थोड्याच वेळात बंद मी. ओके दादा. हां प्रीताताई, कारण कसं आहे आता प्रियंकाताईंना जेवढं पण मला बोलायचं त्यांनी बोललं, प्रीताताईंना जेवढं बोलायचं आहे त्यांनी बोललं, रामदास दादांना जेवढं बोलायचं आहे तेवढं त्यांनी बोललं. आता पुढं काय, <coughs> पुढं उगच बडबड करत बसण्यापेक्षा मी निवांत जाऊन झोपेल ना, एखादा व्हिडिओ बघेल यूट्यूबला किंवा रील्स पाहिल आणि झोपेल. मी येतोयच कशासाठी, आपण लाईव्ह घेतोच कशासाठी, एकमेकांशी बोलण्यासाठी, गप्पा गोष्टी, हसी मजा, एन्जॉयमेंट. आणि तेच नाही आहे ना.
थंड नाही का दादा? सकाळ सकाळ लवकर उठून ऊस तोडणी साठी जाता. <coughs> भरपूर थंडी आहे प्रीताताई, भरपूर. पण करावं का? भरपूर अशी थंडी आहे प्रीताताई. दादा, माझी पण लिंक टाकशील का? हो, नक्कीच प्रियंकाताई, तुम्ही पण कमेंट टाका. आणि उद्या सकाळ सकाळी एकाचं टाकेल, एका ताईची, आणि दुपारून एका ताईची टाकेल. म्हणजे दीड वाजता, एक दीड वाजता एका ताईची टाकेल आणि सकाळ सकाळी एका ताईची. <coughs> काय वाढतील ते वाढतील. काय होतंय रे अमोल तुला? होतंय काय नेमकं तुला? अरे मी काय पागल आहे? एवढं तुला हाक द्यायला लागलोय, असं पळायलास तू. नेमकं तुझं काय नेमकं आता बोललो असं पण ही झाले लाईव्ह, ते तुला कॉलवरच बघून घेईल आता मी. जेवण वगैरे केलास का तू? असं का पळायलास नेता? एवढ्या दिवस का नाही लाईव्ह घेतली तू? अमोल, झालं असं की एवढ्या दिवस जराशी माझी तब्येत खराब होती रे, <clears throat> सर्दी खोकला, त्यामुळं ना मी येतच होतो. प्रियंकाताई, मला कमेंट करा, मी सब करते. ओके. त्यामुळं कसं आहे अमोल, जमलंच नाही का आणि थंडी खूप होती ना आमच्याकडे. आता जरा कमी कमी थंडी पण लागली <coughs> आणि माझा खोकला वगैरे पण जरासा कमी झालाय, त्यामुळं आलोय. बाकी काय नाही बघ दोस्ता. जेवण वगैरे केलास? कसा आहेस तू मित्रा? माझा आवाज येतोय का तुला? हो, करते प्रीता कमेंट. हा, करा करा, एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांच्या चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा. ये धरती ये अंबर जब से तेरा मेरा प्रेम है तब से. अमोल, माझा आवाज येतोय का र रताळ्या? जेवलास का विचारलंय तुला पाच वेळेस तर झालं विचारायचं. जेव नाही तर उपाशीच मर आता. <clears throat> कुछ तुम बोलो कुछ हम. नेता कुठे होता एवढ्या बिझी? कधी रे? अरे अमोल, लाईव्हच ते म्हणतोय ना लका तुला, <clears throat> तब्येत बरोबर नव्हते रे. सर्दी खोकला भरपूर असा होता ना, त्यामुळं नाही. काय व्हायला लागलंय बहुतेक तुला माझा रिप्लाय उशिरा येतोय किंवा येतच नाही किंवा गोल तर फिरतोय. तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, परंतु ते तुझ्यापर्यंत आणखीन भेटलेलं नाही. नेताजी दोन नेता दोन चार दिवस झाले. अरे तेच रे अमोल, तब्येत बरोबर नव्हती ना, त्यामुळं नाही आलो. बाकी काय नाही, सर्दी खोकला झालाय मला त्यामुळं. अमोल, अरे अमोल, आवाजच येईना कारण मेल्या तुला.
<coughs> बहुतेक आवाज येत नाही आहे माझा, म्हणजे तुमच्यापर्यंत. येत आहे ना. अरे मग तेच अमोल की आजारी होतो रे मी, त्यामुळं नाही आलो लाईव्हवर. आता झालो मी बरा, तर आता येत जाईल. दोस्ता, जेवण वगैरे केलास का विचारतोय तुला मी सारखं सारखं. का रे मित्रा असं करायलास? दोनदा झालं तुझं, येतोयस पळतोयस, येतोयस पळतोयस. असं करत जाऊ नको भावा. गेले सगळे, आलेले गेले, पळून गेले. जे आपले आहेत ते थांबले, बाकीचे जे होते सी सी गेले. नेता हो, तुझं झालं का? हा मग आले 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 जोस्ताई आले, welcome. बया जोस्ताई कुठं गायब? <laughs> जोस्ताई लय भारी म्हणते बया, बाय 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 बाय. <laughs> जोस्ताई, जेवण वगैरे झालं का? चहाचा कपच घेऊन आल्यात जोस्ताई तर. हॅलो जोशनाताई, ज्योत्स्नाजी welcome. कुछ तुम बोले कुछ हम बोले, क्या बोलना. <coughs> यंदा कसं आहे तुम्ही? मस्त, तुमच्या आशीर्वादानं एकदम टकाटक. जोशना हाय. यंदा कसं जेताई तुम्ही कसे आहात? जेवण वगैरे झालं का जेताई? जेताई पिताई कुठं हाय? आणखीन म्हटलं तर ये दादा कुठं हाय? आणखीन म्हटलं तर वी दादा कुठं हाय? आणखीन म्हटलं तर सगळेच आपले ताई दादा कुठं आहे? तुमच्याकडं असेल ॲड्रेस. सर्वांना हॅपी न्यू इयर. जोश ताई तुम्हाला पण हॅपी न्यू इयर. जेताई, जेवण वगैरे झालं का? अमोल, ते हे कसं बनवतात रे? काय म्हणतात त्याला अमोल? अरे ते नसतोय का ते? अरे ते असतंय बघ, मला आठवत नाही रे अमोल. हम्म, तो असतोय बघ. दादा कुठं गायब आहे तू? जेताई, माझी तब्येत बरोबर नव्हती ना, त्यामुळं आलोच नाही मी लाईव्हवरती. जरा मला सर्दी वगैरे आणि थंडी पण लय हाय होतंय आमच्याकडं ना, त्यामुळं पण यायचो नाही मी जरा. आणि माझा हात पण जरा दुखत होता ना, त्यामुळं पण नाही. मोबाईल पकडून पकडून अजून जास्त हात दुखतोय. आता पण दुखायला लागलाय. अजून थोडा वेळ पाच दहा मिनटं थांबतो आणि मग जातो. जेवण झालं का जेताई? <coughs> Thank you प्रीतीताई. हो ज्योत्स्नाताई. अरे अमोल बोल ना. अरे ते काय असतंय बघ, ते कसं बनवतात?
मला आठवत नाही यार त्याचं नाव. प्रियं प्रीता प्रियंका, जेवण झालं का तुमचे? प्रीता प्रियंका हा नाव कशी किती मस्त जुळलं त्यांचं, यमक जुळल्यासारखं. पिता प्रियंका, प्रियंका पिता, पिता प्रियंका, मस्त असं नाव जुळलं त्यांचं. जेताय संजू <coughs> बाबा, welcome बाबा, welcome. जेवण वगैरे झालं का बाबा? माझं झालं, मी जेवलो बाबा, मी जेवलो. तुमचं? ज्योत्स्नाताई, माझं जेवण नाही झालं अजून, तुमचं झालं का? दादा मला सब करना तू. अरे बापरे जे ताई, तुमचं पण चॅनल अभी कर दूंगा ना. <clears throat> ज्योत्स्नाताई, एक काम करा, व्हिडिओ खाली कमेंट टाका, मग तिथून करेल मी नंतर. हो नेता. Thank you बाबा, लाईव्हवरती आल्याबद्दल thank you बाबा. लाईक करून घ्या बरं. संजू बाबा हाय, ज्योत्स्ना हाय. मला तर माहीतच नव्हतं ज्योत्स्नाताई की तुमचं चॅनल आहे ते. <coughs> ज्योत्स्ना, कसे आहेस? आणखीन एक पाच सहा मिनटं थांबेल आणखीन मी. आपले कमेंट करणारे जर बोलत राहिले का आणि या दादा कुठं गायब आहात? पिताय तुम्हीच कुठं गायब, मी तर इथंच आहे. Welcome पिताई. पी आली होती का? आली आली पिताई आली. जेताय कसे आहात दादा? मी मस्त टकाटक तुमच्या आशीर्वादानं फर्स्ट क्लास. तुम्ही कसे आहात? ताय बाबा मस्त आहे मी, तू कसा आहे? पिताई ते जरासं मी गायबच होत आईवर ना, तब्येत बरोबर नव्हती ना त्यामुळं. बाबा मस्त आहे मी, तू कसा आहे? ज्योत्स्ना, तू ज्योती आहेस ना? म्हणजे अमोल, मी मस्त ज्योत्स्ना. अमोल काय रे म्हणजे काय? ज्योत्स्नाताई ज्योती, पूनमताई welcome. P कोण आहे? पी म्हणजे पूनमताईला पी म्हटलं प्रीताताई. अमोल हाय. नाही अमोल दादा, मी ज्योत्स्ना रे. नेता काय नाही रे. अरे नाही नाही, मला काय वाटलं की बाबा कोणते ज्योती ताई तेच मला आठवेना ना, म्हणून तुला विचारलं रे बाबा. बाकाच नाही, कोच नाही, कोच नाही. ठीक आहे ठीक आहे, चलताय भाई, चलताय नेताय. अमोल दादा माझी.
तू. हा ज्योत्स्नाताई, लिंक टाकून ओपन होत नाही आहे लिंक. ज्योत्स्नाताई ओके. पूनम हाय. अमोल, लिंक ओपन होत नाही. <coughs> हे आपल्याला कोण सांगितलंय? आपल्या निवेदिताईनं की बाबा नो लिंक टाकून उपयोग नाही आहे, लिंक टच केलं तरी ओपन होत नाही आहे. तरी पण तुम्ही ट्राय करून बघू शकताय, बघायचंच असेल तर. पूनम हाय. संजू दादा नमस्कार. संजू दादा हाय. जेवण वगैरे झालं का की <coughs> की चपात्या बनवित आहात? अमोल दादा, अमोल माझ्या चॅनलला सब केलं का तू? लिंकला टच करून बघा बरं, ती लिंक ओपन होते का? पूनमताई, अमोलनं जे लिंक टाकली त्या लिंकला टच करा. ज्योत्स्नाताईची लिंक तुम्ही सब केलेला असेल तरी पण टाका. संजू बाबा नाही रे. करा बरं, अमोलनं ज्या लिंक म्हणजे आपल्या ज्योत्स्नाताईची लिंक टाकलेलं आहे त्या लिंकला टच करा. बाबा तुम्ही पण टच करा, ती लिंक ओपन होते का बघा. पूनम कशी आहेस? <coughs> पी मी आवाज दिला होता. बघा बघा लवकर चेक करा बरं, ते होते का लिंक ओपन? सर्वांनी एकमेकांना सब बघा की त्या अमोलनं जी काय आपली ज्योत्स्नाताईची लिंक टाकलेली आहे त्या लिंकला टच करून लिंक ओपन होते का बघा. नाही होत ओपन नेता. हा मग अमोल लिंक टाकून उपयोग नाही आहे. ज्योत्स्नाताई आपण लिंक टाकल्या का लाईव्हवरती, ते काय ओपन होत नाही, त्यामुळे लिंक टाकून उपयोग नाही. हा डायरेक्ट अमोल तू काम करू शकतोयस की ज्योत्स्नाताईच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतोय, बाकी कुछ नाही हो सकता बी. नाही हो अमोल दादा तू मला सब कर. हा अमोल तू करून ये सब.